नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे मनतरंग harshal kothawade log या यूट्यूब चॅनलवर. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे फोन आणि मेसेजेस येत आहे की सर, साधारणपणे कोणता विद्यार्थी हा पवित्र पोर्टलवर नोंदणी करू शकतो आणि या कोणत्या प्रकारामध्ये शिक्षक होण्यासाठी कोणती पात्रता लागते आणि नोंदणी कोण करू शकतं, तर त्यासाठीचा हा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलो आहे. अतिशय शांतपणे तुम्ही हा व्हिडिओ समजून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्यावेळेस टेटचा निकाल लागेल आणि ज्यावेळेस पवित्र पोर्टलवर नोंदणी करणार आहात, तर आपण त्याच्यासाठी खरोखर इलिजिबल आहोत का हे बघून मग आपण नोंदणी करायची आहे. चला तर समजून घेऊया, पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्राथमिक शिक्षक, उच्च प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि 11वी 12वीसाठी उच्च माध्यमिक शिक्षक होण्यासाठी काय काय पात्रता लागते. चला, पहिला मुद्दा आहे की तुम्ही पहिली ते पाचवीसाठी प्राथमिक शिक्षक होणार असाल, पहिली ते पाचवीसाठीचे झेडपीमध्ये महानगरपालिकेत प्राथमिक शिक्षक होणार आहात किंवा खाजगी शाळांमध्ये प्राथमिक शिक्षक होणार आहात, तर तुमचं D.Ed complete असणं गरजेचं आहे. डिप्लोमा इन एज्युकेशन किंवा त्याला DTEdसुद्धा म्हटलं जातं. Okay, so diploma in teacher education किंवा डिप्लोमा इन एज्युकेशन कंप्लीट पाहिजे. तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा, महाराष्ट्र शासनाची जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे त्याचा पेपर क्रमांक 1 क्वालिफाय असणं गरजेचं आहे. आणि ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही केंद्रीय पात्रता परीक्षा, शिक्षक पात्रता परीक्षा CTETचा पेपर 1 क्वालिफाय असणं गरजेचं आहे. ह्या झाल्या तुमच्या eligibility. आणि जर समजा तुम्ही टेट दिलेली नसेल तर तुम्ही पहिली ते पाचवीसाठी प्राथमिक शिक्षक म्हणून पवित्र पोर्टलवर नोंदणी करू शकत नाही, कारण TET is a must. TET he exam दिलेली असणं मस्ट आहे. तिचा कट ऑफ काय लागेल, तिचे मार्क्स काय लागतील तो भाग आहेच, पण तुम्ही पहिल्यांदा टेट दिलेली असेल तर तुम्ही पवित्र पोर्टलवर पहिली ते पाचवीसाठी प्राथमिक शिक्षक म्हणून नोंदणी करू शकतात. मला तरी वाटतं या मुद्द्यामध्ये कोणालाही अडचण नसेल. चला पुढचा मुद्दा बघूया. ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना अजून एक संधी आहे, ती म्हणजे पदवीधर शिक्षक अर्थात उच्च प्राथमिक शिक्षक म्हणून ते इलिजिबल आहेत. मग त्यासाठी काय काय लागेल? एक तर त्यांचं डिप्लोमा इन एज्युकेशन कंप्लीट पाहिजे, D.Ed पूर्ण पाहिजे किंवा DTEd पूर्ण पाहिजे, प्लस ग्रॅज्युएशन झालेलं आवश्यक आहे.
बघा, D.Ed plus graduation, सगळ्यात महत्त्वाचं TETचा पेपर क्रमांक 2, तो जर नसेल तर CTETचा पेपर क्रमांक 2 आणि सगळ्यात मस्ट आहे टेट एक्झाम दिलेली असणं आवश्यक आहे, तीसुद्धा 2023ची. आत्ता जी एक्झाम झाली ती टेट एक्झाम दिलेली असेल तर तुम्ही पवित्र पोर्टलवर नोंदणी करू शकतात. अजून पवित्र पोर्टलवर नोंदणी सुरू झाली नाही, अगोदर निकाल लागेल, नंतर नोंदणी सुरू होईल. समजलं? D.Ed plus TET 2 किंवा CTET 2 आणि TET is a must. आता समजा ज्या विद्यार्थ्याचं B.Ed झालेलं आहे आणि त्याला सहावी ते आठवीचा शिक्षक व्हायचं असेल तर त्याचं कंप्लीट पाहिजे B.Ed, Bachelor in Education plus graduation तर असणारच आहे. एक तर तो TET 2चा पेपर क्वालिफाय पाहिजे किंवा CTETचा पेपर 2 क्वालिफाय पाहिजे आणि सगळ्यात मस्ट आहे टेटची एक्झाम दिलेली असेल तर असा विद्यार्थी सहावी ते आठवीसाठी, सहावी ते आठवीच्या वर्गांसाठी शिक्षक म्हणून पवित्र पोर्टलवर नोंदणी करू शकतो. नववी ते दहावीसाठी माध्यमिक शिक्षक म्हणून पवित्र पोर्टलवर नोंदणी करायची असेल तर तुम्ही TET अथवा CTET qualify नसले तरी चालणार आहे, मात्र तुमचं B.Ed, Bachelor of Education complete असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचं ग्रॅज्युएशन किमान 50% मार्क्स मिळवणं हे क्रमप्राप्त आहे किमान. ओके, सो ग्रॅज्युएशनमध्ये किमान 50% मार्क्स पाहिजे, B.Ed झालेलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं शिक्षक अभियोग्यता परीक्षा 2023 तुम्ही दिलेली असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही नववी ते दहावीसाठी माध्यमिक शिक्षक म्हणून पवित्र पोर्टलवर नोंदणी करू शकतात. आता विषय कोणता असेल ग्रॅज्युएशनचा किंवा गणित घ्यायचं का मॅथमॅटिक्स का सोशल सायन्स, हा नंतरचा पार्ट आहे, पण मी प्रायमरी लेवलला जाऊन सांगतोय तुम्हाला B.Ed, graduation with 50% आणि टेट क्वालिफाय असणं गरजेचं आहे. शेवटचा मुद्दा महत्त्वाचा आहे तो म्हणजे ज्यांना 11वी 12वी ज्युनियर कॉलेजला शिक्षक म्हणून, टीचर म्हणून काम करायचं असेल किंवा जॉईन व्हायचं असेल तर त्यांची पात्रता काय आहे? तर त्यांची पात्रता अशी आहे, त्यांचं B.Ed असलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं असलं पाहिजे पोस्ट ग्रॅज्युएशन, ज्याला पोस्ट ग्रॅज्युएशन PG आपण म्हणतो. मग ते मॅथमॅटिक्समध्ये असेल, सोशल सायन्समध्ये असेल, आर्ट्स फॅकल्टीमध्ये असेल, ज्या ज्या फॅकल्टीज आहेत, सायन्समध्ये असेल, मॅथमॅटिक्समध्ये असेल, ज्या ज्या विषयांमध्ये तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल ते सुद्धा मिनिमम 50% मार्क्स तुम्ही क्वालिफाय असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही टेट एक्झाम दिलेली असणं मस्ट आहे. तुम्ही जर टेट एक्झाम दिली नसेल तर तुम्ही 11वी ते 12वीला ज्युनियर कॉलेज म्हणून शिक्षक म्हणून पवित्र पोर्टलवर नोंदणी करू शकत नाही.
तर हा सगळा क्रायटेरियाचा भाग होता. यातून एकच गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे, ज्या विद्यार्थ्यांनी 2023ची टेट एक्झाम दिलेली नाही, ते विद्यार्थी पवित्र पोर्टलवर नोंदणी करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही टेट एक्झाम दिलेली असेल तरच तुम्ही 2023च्या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये अंतर्भूत आहात, हे फायनल स्टेटमेंट सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा, जे विद्यार्थ्यांनी टेट दिली, D.Ed आहे, पण ते जर TET 1 आणि CTET paper 2, जर CTETचा पेपर 1 क्वालिफाय नसतील, ते सुद्धा भरती प्रक्रियेतून बाद होतील. मात्र पवित्र पोर्टलमध्ये नोंदणी करू शकतात, पण प्रेफरन्स हा टीचर eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय परीक्षा क्वालिफाय असलेल्यांनाच असणार आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा, ज्यांना सहावी ते आठवीसाठी शिक्षक म्हणून नोंदणी करायची आहे, त्याच्याबद्दल मी सांगितलं, तुम्ही नोंदणी करू शकतात, पण जर तुम्ही TET 2 अथवा CTET 2 qualify नसाल, नोंदणी करू शकतात, पण शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये पहिला प्रेफरन्स हा हे पेपर क्वालिफाय असणाऱ्यांनाच असणार आहे. एकंदरीत काय, तर चारही कॅटेगरीमध्ये एक गोष्ट मस्ट आहे आणि ती म्हणजे कोणती, तर तुम्ही टेट एक्झाम दिलेली असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही विद्यार्थी मित्रांनो पवित्र पोर्टलला नोंदणी करू शकतात. लवकरच कोणती कागदपत्र पवित्र पोर्टलला नोंदणी करण्यासाठी लागणार आहेत, त्या संदर्भातला व्हिडिओ संध्याकाळी मी अपलोड करणार आहे. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि IBPSचं नॉर्मलायझेशन कसं असतं त्याचा व्हिडिओ ऑलरेडी ह्या चॅनलवर आपण बनवलेला आहे. मागील सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला थोडी कल्पना येणार आहे. चला, भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद. Thank you.